शासनाच्या आदेशानुसार राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करण्यासाठी जिल्हा परिषद सोलापूरच्या शिक्षण विभागानं आठ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर पर्यंत प्रस्ताव मागवला होता. मागविलेल्या प्रस्तावानुसार जिल्ह्यातील तीनशे वीस शाळांनी मुदतीमध्ये प्रस्ताव सादर केले गेले. या तीनशे वीस शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा वाढ आदेश मिळण्यासाठी पुणे विभागाचे माजी शिक्षक दत्तात्रय सावंत, बहुजन शिक्षक महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी दिनांक चोवीस रोजी दिवसभर ठिय्या मारून पाठपुरावा केला. दिवसभराच्या पाठपुराव्यानंतर रात्री नऊ वाजता माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांनी प्रतिनिधिक स्वरूपात दोन आदेश वितरित केले. त्यामध्ये साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अँट्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर आणि राजश्री राजनजी पाटील माध्यमिक विद्यालय पेनूर, तालुका मोहोळ यांचा समावेश आहे. शंभर आदेश दिनांक पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत तर उर्वरित आदेश दोन दिवसात वितरित करण्याचं शिक्षण अधिकारी सचिन जगताप आणि उपशिक्षण अधिकारी विठ्ठल ढेपे यांनी सांगितले. यावेळी बहुजन शिक्षक महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधिप्रकाश गायकवाड, कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर, जिल्हा सचिव विकास शिंदे, सरफराज बलोल खान, बहुजन शिक्षक महासंघाचे जिल्हा सरचिटणीस रवी देवकर, उत्तर सोलापूर दक्षिण मुख्याध्यापक नितीन गायकवाड, दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष दत्तात्रय शिंदे, जिल्हा संघटक सिद्धेश्वर भुरले, शहर प्रमुख इनुस बाळगी, निर्मला मोवळे इत्यादी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शेकडो शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. शेवटी राज्य शाळा कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर यांनी शिक्षण विभागातील सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानले. शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांच्या कार्यतत्परतेबद्दल जिल्ह्यातील शेकडो शाळेतील शिक्षक व कर्मचारी यांनी त्यांचे आभार मानले.